हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. दोन डिसेंबरपासून पवित्र मार्गशीर्ष महिना हा सुरू झालेला आहे. मार्गशीर्ष महिन्यात महालक्ष्मी व्रताची सुरुवात होते. अनेक घरांमध्ये वर्षानुवर्ष महिला या प्रकारचं व्रत करतात. गुरुवारी अनेक सुवासिनी स्त्रिया मनोभावे व्रत करत असतात आणि या दिवशी लक्ष्मीची पूजा करून उपवास केला जातो. तर मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं व्रत केल्यामुळे घरात सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर्य नांदत असतं. त्याचप्रमाणे माता लक्ष्मीचा अखंड आशीर्वाद आपल्या घरावरती राहतो. त्यामुळे घरातील गरिबी, दरिद्री ही दूर होऊन कुटुंबाची भरभरून प्रगती होत असते. तर मार्गशीर्ष हा महिना माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णू यांना समर्पित असतो. तर या महिन्यामध्ये गुरुवारच्या दिवशी व्रतासोबतच काही प्रभावी असे उपाय सुद्धा केले जातात. तर उद्या बारा डिसेंबरला मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार आहे. तर या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण तुमच्या घरामध्ये या झाडाचं एक पान तुम्हाला आणायचं आहे. हे पान आणल्यामुळे सात पिढ्यांचा दारिद्र्य हे नष्ट होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा ही तुमची पूर्ण होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल, कोणताही शत्रुत्रास, पितृदोष, नजरबाधा ही नष्ट होईल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ते माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातल्या कोणत्याही गुरुवारी करू शकता. तर उद्या मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार आहे, तर हा उपाय तुम्ही उद्या सुद्धा करू शकता. पण जर तुम्हाला मासिक धर्म आलेला असेल किंवा सूतक असेल तर या वेळेमध्ये किंवा या काळामध्ये हा उपाय केला जात नाही. म्हणून तुम्ही मार्गशीर्ष महिन्याच्या तिसऱ्या किंवा चौथ्या गुरुवारी सुद्धा हा उपाय करू शकता. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी हा उपाय केल्यामुळे भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मी यांच्या आशीर्वादाने आपल्या जीवनातील सर्व कष्टांपासून मुक्ती मिळेल. त्याचबरोबर तुमच्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतील, तुमचं घर आनंदानं भरून जाईल आणि हा उपाय केल्यामुळे श्रीमंतीचे मार्ग हे सुद्धा जुळून येतील. कारण मार्गशीर्ष गुरुवार हा अतिशय महत्वाचा आणि मोठा मानला जातो. तर या दिवशी तुम्ही सर्वांनी हा एक उपाय जो आहे तर तो अवश्य करायचा आहे. तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसांपासून एखादी इच्छा असेल तर ही इच्छा पूर्ण करण्यासाठी हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. मग तुमची इच्छा ही नोकरी प्राप्तीबद्दलची असेल, धनप्राप्तीबद्दलची असेल, मुलांची प्रगती होण्याबद्दल असेल, कर्जातनं मुक्त होण्याबद्दल असेल किंवा एखादं नवीन घर घेण्याबद्दलची तुमची इच्छा असेल, शारीरिक मानसिक तुमची कोणतीही प्रकारची इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता.
या उपायाने तुमच्या घरात कोणत्याही प्रकारचे दुःख किंवा समस्या असतील तर त्या दूर होतील. बऱ्याच वेळेला आपल्या घरामध्ये सतत वादविवाद, कलह, भांडणं होत असतात. घरामध्ये आलेली लक्ष्मी ही टिकत नाही. कोणत्या ना कोणत्या कारणाने घरातनं जास्त पैसा हा खर्च होतो, धनामध्ये वाढ होत नाही, लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न नाही, तर यासारख्या समस्या दूर होण्यासाठी सुद्धा हा उपाय अत्यंत प्रभावी असा मानला जातो. तुम्हाला एखाद्या व्यक्तीचा सतत त्रास होत असेल, ती व्यक्ती तुमचा शत्रू असेल किंवा तुमचा विरोधक असेल आणि त्या व्यक्तीमुळे तुमच्या आयुष्यामध्ये अडचण येत असेल, तुमचं कोणतंही महत्त्वाचं काम पूर्ण होत नसेल, तुमच्या कामामध्ये सतत अडथळे येत असतील, तर मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारी हा एक उपाय तुम्ही अवश्य करा. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये अशी काही झाडे आहेत तर त्याच्यामध्ये साक्षात देवी देवता वास करतात. तर या झाडांमध्ये एक दैवी शक्ती असते आणि या झाडांची पूजा केल्यामुळे त्या दैवी शक्तीचा आपल्याला खूप चांगला फायदा होत असतो. देवी देवता आपल्यावरती प्रसन्न होत आणि आपल्या आयुष्यात सकारात्मक गोष्टी ज्या आहेत तर त्या घडून यायला सुरुवात होते. त्यामध्येच एक झाड आहे ते म्हणजे मनी प्लांट. तर मनी प्लांट या झाडाची गुरुवारच्या दिवशी पूजा करण्याला खूप महत्त्व दिलं जातं. तर या झाडाला साक्षात लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. वास्तुशास्त्रानुसार असं म्हटलं जातं की जर आपण गुरुवारच्या दिवशी मनी प्लांटच्या झाडाची पूजा केली तर या झाडाच्या संबंधित काही उपाय जर आपण केले तर आपल्या कुंडलीतला शुक्रग्रह आणि गुरुग्रह हा मजबूत होतो आणि त्यामुळे आपल्याला सर्व कामात यश मिळून आपल्याकडे धनसंपत्तीही येऊ लागते आणि आर्थिक संकटांपासून आपली मुक्ती होते. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक मनी प्लांटचं पान लागणार आहे. पान घेताना चांगलं घ्यायचं आहे, कुठेही खराब झालेलं किंवा किडलेलं असं पान घेऊ नका, चांगलं पाहून तुम्हाला पान हे घ्यायचं आहे. यानंतर हे जे पान आहे तर ते तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये तुम्हाला हे मनी प्लांट जे आहे तर ते ठेवायचं आहे. या पानावरती आपल्याला एक गुळाचा खडा आणि थोडीशी चणा डाळ जी आहे तर ती ठेवायची आहे. त्यानंतर गाईचा तुपाचा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि हा दिवा आणि हे पान घेऊन आपल्याला घराच्या मुख्य दरवाजावरती जायचं आहे. घराच्या मुख्य दरवाजावरती उजव्या साईडला तुम्हाला हे जे पान आणि हा जो दिवा आहे तर तो ठेवायचा आहे. सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करायचा आहे. तिथेच तुम्हाला साईडला हे मनी प्लांटचं जे पान आहे त्यावरती चणा डाळ आणि एक गुळाचा खडा तुम्हाला ठेवायचा आहे. आता उजवी साईड कोणती, तर जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये येत असता तेव्हा ती जी उजवी साईड तुमची असणार आहे तर त्या उजव्या दिशेला तुम्हाला हे जे पान आहे तर ते ठेवायचं आहे. यानंतर गुरुवारच्या दिवशी संध्याकाळी पाच वाजल्यानंतर हे पान तिथून तुम्हाला उचलायचं आहे. त्यावरती चणा डाळ आणि गुळाचा खडा सुद्धा तसाच ठेवायचा आहे आणि तुमच्या घराजवळ असणाऱ्या गायीजवळ तुम्हाला जायचं आहे किंवा तुमच्या घरी जर गाय असेल तर गायीजवळ तुम्हाला जायचं आहे. गायीला एक हळदीचा तिलक लावायचा आहे आणि हे जे पान आहे ते गुळासहित आणि डाळीसहित तुमच्या हाताने गायीला खाऊ घालायचं आहे. खाऊ घातल्यानंतर तुम्हाला गोमातेला मनोभावे प्रार्थना करायची आहे, नमस्कार करायचा आहे. तुमच्या मनामध्ये जी काही इच्छा आहे तर ती तुम्हाला पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे आणि ज्या काही अडचणी असतील, जे काही दुःख असेल तर ते दूर होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. गाईला साक्षात माता लक्ष्मीचं रूप मानलं जातं. तर या दिवशी गाईला हे पान खाऊ घातल्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावरती अतिप्रसन्न होते, कारण गाईच्या पोटामध्ये तेहतीस कोटी देवी देवता वास करतात आणि त्यांचाही आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. त्यामुळे आपल्या जीवनातील सर्व अडचणी या दूर होऊन आपल्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होते. तर लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी आपल्या घरामध्ये मनी प्लांट असणं हे अतिशय महत्वाचं आहे. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये सांगितलं जातं, ज्या घरामध्ये मनी प्लांट लावलेला असतो आणि तो अगदी बहरलेला असतो, चांगला टवटवीत आणि हिरवागार असतो, तेव्हा त्या घरातली आर्थिक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात, त्या घरामध्ये पैसा हा येऊ लागतो आणि पैशाच्या संबंधित सर्व अडचणी या सुद्धा दूर होतात. आणि याच मनी प्लांटचा गुरुवारच्या दिवशी आपल्याला उपाय करण्याला खूप महत्त्व दिलं जातं. तर हा एक उपाय तुम्ही नक्की करून पहा. हा उपाय केल्यामुळे याचे शुभ परिणाम तुम्हाला नक्कीच बघायला मिळतील. हा गुरुवारी तुम्हाला जर हा उपाय करणं शक्य नाही झालं तर पुढच्या गुरुवारी किंवा शेवटच्या गुरुवारी सुद्धा तुम्ही हा उपाय नक्कीच करू शकता. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.